टेरर आणि ट्रेड एकत्र चालणार नाही या ठाम भूमिकेसह नाशिकमधील सर्व व्यापारी आणि औद्योगिक संघटनांनी पाकिस्तान, तुर्की आणि अझरबैजान या देशांच्या उत्पादनांवर बहिष्काराचा ठराव एकमतानं मंजूर केला आहे. Maharashtra Chamber of Commerce, Industry and ॲग्रिकल्चरच्या वतीनं आयोजित या बैठकीत देशाच्या सुरक्षेला आणि आंतरराष्ट्रीय शांततेला प्राधान्य देत हा निर्णय घेण्यात आला आहे. या बैठकीचं अध्यक्षस्थान चेंबरचे उपाध्यक्ष संजय सोनवणे यांनी भूषवलं. यावेळी त्यांनी म्हटलंय की भारताविरोधामध्ये दहशतवादी कारवाया करणाऱ्या पाकिस्तानला पाठिंबा देणाऱ्या तुर्की आणि अझरबैजान यांचा तीव्र निषेध करतोय. या देशांशी व्यापार करून आपण अप्रत्यक्षरित्या दहशतवादाला पाठिंबा देतोय याची जाणीव होणं आता आवश्यक आहे. बैठकीला को चेअरमन भावेश मानेक, नाशिक ट्रान्सपोर्ट असोसिएशनचे संजय राठी, कार्यकारिणी सदस्य सचिन शहा, द्राक्ष निर्यात संघटनेचे आणि चेंबरच्या कृषी आणि ग्रामविकास समितीचे चेअरमन राजाराम सांगळे, नाशिक धान्य किरकोळ संघटनेचे अध्यक्ष एकनाथ अमृतकर हे मान्यवर यावेळेस उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात भारत मातेच्या प्रतिमेच्या पूजनानं करण्यात आली. यानंतर पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यात मृत्यू झालेल्या निरपराध नागरिकांना आणि ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ जयंत नारळीकर यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. राजाराम सांगळे यांनी कृषी क्षेत्रातील आयात निर्यातीवर प्रकाश टाकत सांगितलं की या देशांबरोबर कृषी व्यापार थांबवल्यानं कोणतंही मोठं आर्थिक नुकसान होणार नाही. क्रेडाईचे अध्यक्ष गौरव ठक्कर, नाशिक धान्य घाऊक संघटनेचे प्रतिनिधी, त्याचबरोबर पर्यटन समितीचे चेअरमन दत्ता भालेराव यांनीही आपापली मतं व्यक्त केली. पाकिस्तान, तुर्की आणि अझरबैजानच्या उत्पादनांवर संपूर्ण बहिष्कार, भारतीय लष्करास पूर्ण सहकार्य आणि कृतज्ञता, दहशतवादाला पाठिंबा देणाऱ्या देशांचा निषेध, आंतरराष्ट्रीय शांततेसाठी देशहिताला प्राधान्य हे ठराव या बैठकीमध्ये करण्यात आले. उदयपूर असोसिएशनचा निर्णय कायम ठेवत या दोन्ही देशातील ग्रॅनाइट, मार्बल आणि यावर बहिष्कार टाकण्यात आला. क्रेडाईचे अध्यक्ष गौरव ठक्कर यांनी हे सांगितलं.
नमस्कार, मी गौरव ठक्कर, अध्यक्ष, क्रेडाई नाशिक मेट्रो. आज महाराष्ट्र चेंबरने सर्व असोसिएशनची बैठक बोलवली होती. बैठकीचा महत्त्वाचा आणि एकच मुद्दा असा होता की आपण जे व्यवसाय करतो त्या व्यवसायामध्ये आपल्या दुश्मन देश यांना सपोर्ट करणारे जे देश आहेत, जसे टर्की आणि अझरबैजान, यांच्याबरोबर जे काही आपण काम करतो किंवा प्रॉडक्ट्स इम्पोर्ट करतो यांच्यावर सगळ्यांनी निषेध किंवा बॅन आणला पाहिजे किंवा केला पाहिजे. याचं समर्थन क्रेडाई नाशिक मेट्रो सुद्धा करते आणि आम्ही पण या दुश्मन देशचे प्रॉडक्ट्स, टर्कीचे किंवा अझरबैजानचे प्रॉडक्ट्स आमच्या व्यवसायात वापरणार नाही आहोत, कारण त्यांचा सपोर्ट हा आपल्या दुश्मन देशला होता. आणि माझी विनंती किंवा अपील प्रत्येक भारतवासियांना आहे की प्रत्येकाने असं आपापलं जबाबदारी ही निभावी. धन्यवाद.
तर तो उदयपूर संघटना.
काय?
उदयपूरला आपण ऑलरेडी बघितलंय, आमच्या व्यवसायात मार्बल किंवा ग्रेनाइट हा मोठ्या प्रमाणात टर्कीवरून इम्पोर्ट होतो. 70 ते 80% मार्बल हा भारतात टर्कीवरून इम्पोर्ट होतो. ऑलरेडी उदयपूर मार्बल असोसिएशननी हा निर्णय घेतलेला आहे आणि त्यांनी टर्कीवरून इम्पोर्ट करायचा बॅन साधलेला आहे. तर माझ्या मते अशाच प्रकारे प्रत्येक भारतवासियांनी असं बॅन तिकडचे प्रोडक्ट्स न वापरण्याचा निर्णय किंवा निर्धार केला पाहिजे.
नाशिकच्या विविध संघटनांनी घातलेल्या या बहिष्कारामुळे अझरबैजान आणि तुर्की इथून येणाऱ्या बांधकाम व्यवसाय आणि कृषी मालावर मोठा परिणाम होणार असून दोन्ही देशांना आर्थिक फटका बसणार असल्याचं महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे उपाध्यक्ष संजय सोनवणे यांनी सांगितलं.
मागील काही दिवसात आपल्या 27 निरपराध देशवासियांवरती जो भ्याड हल्ला पाकिस्तान पुरस्कार दहशतवाद्यांकडनं झालेला आहे आणि या शत्रू राष्ट्रांनी जो दहशतवाद पोचला आहे त्या शत्रू राष्ट्राच्या बरोबरीने तुर्कस्तान आणि अझरबैजानसारखे देश हे उभे राहिलेत आणि त्यांना उघड पाठिंबा दिला. म्हणजे एकीकडे भारताबरोबर व्यापार करायचा आणि व्यापार करत असताना पाकिस्तानसारख्या शत्रू राष्ट्राला त्यांच्या टेररिझमला बढावा द्यायचा, या दोन्ही गोष्टी चालणार नाही. थोडक्यात सांगायचं म्हणजे ट्रेड आणि टेरर आणि ट्रेड हे एकत्र चालणार नाही, हे आम्हाला मान्य नाही. Maharashtra Chamber of Commerce Industries ॲग्रिकल्चरची स्पष्ट भूमिका आहे की जे शत्रू राष्ट्र पाकिस्तान याच्याबरोबर उभे राहतील त्या लोकांनी पाठवलेले प्रॉडक्ट्स आपण जे इम्पोर्ट करतो किंवा त्यांच्याकडनं जे एक्सपोर्ट होतं ते प्रॉडक्टवरती आम्ही भारतवासी म्हणून बॅन करणार आहोत. एक व्यापारी उद्योजक म्हणून ते प्रॉडक्ट आम्ही आमच्या माध्यमात विकले जाऊ देणार नाही आणि आपला पैसा, आपला वापरलेला पैसा हा दहशतवाद्यांना खतपाणी घालण्यासाठी जर वापरणार असतील तर याचा आम्ही निषेध करतो. जोपर्यंत तुर्कस्तान आणि अझरबैजान हे दोन्ही देश आपली भूमिका बदलत नाही तोपर्यंत हा बहिष्कार कायम राहील.
नाशिकवर कसा परिणाम?
नाशिकवरती परिणाम जर बघायचा झाला तर नाशिकमध्ये येणारे जे मार्बल आहेत साधारणतः 70% मार्बल हे तुर्कस्तानातनं येतात. आता काही सीझनल फळामध्ये सफरचंदासारखे फळं ज्या वेळेला काश्मीरचे सफरचंद बंद होतात ते येतात, तर त्याच्यावरती सुद्धा बॅन होईल आणि मला वाटतं त्याचा खूप मोठा इम्पॅक्ट हा तुर्कस्तान आणि अझरबैजानच्या इकॉनॉमीवरती होणार आहे, अर्थव्यवस्थेवरती होणार आहे.
अझरबैजान आणि तुर्की या ठिकाणाहून येणाऱ्या फळांवर बंदी घातल्यामुळे 20% फरक नाशिकमध्ये पडणार असून किराणा मालावर देखील 25% फरक पडणार असल्याचं नाशिक धान्य घाऊक किराणा संघटनेचे भावेश मानेक यांनी सांगितलं.
Maharashtra Chamber of Commerce Industries and ॲग्रिकल्चरतर्फे आज 27 निरुपयोगी लोकांना जे दहशतवादी लोकांनी हत्या केलेली आहे आणि त्यांचा धर्म विचारून त्यांची हत्या केलेली आहे, त्याबद्दल महाराष्ट्र चेंबर आम्ही त्यांचा निषेध करतो आणि तुर्किस्तान आणि अझरबैजान हे दोन्ही देशांनी ज्यांनी त्यांना ओपनली सपोर्ट दिलेला आहे, त्यांना आम्ही त्यांच्यावर बहिष्कार टाकतो. त्यांचे जेवढे पण प्रोडक्ट्स आहे जे आपण भारतात इम्पोर्ट करतो व एक्सपोर्ट करतो, त्यांच्यावर सर्वांचे आमचे बहिष्कार आहे. जे 30% एक त्यांचे ॲपल आहे जे टर्कीहून इम्पोर्ट होतात, त्यांच्यावर आपण टोटल बहिष्कार टाकतो, कारण आपल्याला भारतात पण काश्मीरचे ॲपल्स उपलब्ध आहे त्यावर. आणि बाकीचे किराणा वस्तू म्हटल्यावर की जेवढे पण ड्रायफ्रुट्स आहे ते त्यांच्यावर पण आपण बहिष्कार टाकतोय, कारण ड्रायफ्रुट्सची तर कसं आहे की सध्या तर काही सीझन नाही आहे. आपण फक्त आता दिवाळी अजून लांब आहे, तोपर्यंत त्यांचे सबस्टिट्यूट आहे आणि तोपर्यंत आपण जोपर्यंत हे लोक त्यांचे हे जे पद्धत सुधरत नाही की ते पाठीमागे घेत नाही, तोपर्यंत आपण ते ऑपरेशन सिंदूरला फुल सपोर्ट करतो. आणि जसं पंतप्रधान मोदीजींनी सांगितलंय, टेरर आणि ट्रेड संघ चालू शकत नाही, त्याबद्दल आमचा त्यांचा सपोर्ट आहे.
नाशिकवर याचा कसा फरक?
हं?
नाशिकवर कसा फरक पडणार?
नाशिकवर 20% फरक पडणार आहे पर्सनल नाशिकवर, कारण नाशिकवर कमीत कमी आपले 10 एक कंटेनर फ्रुट्सचे येत राहतात एक 15-20 दिवसांनी. ते फ्रुट्सवर तर बहिष्कार टाकलेलाच आहे. त्या हिशोबाने नाशिकवर 20% फरक पडणार आहे आणि किराणामध्ये कमीत कमी 25% फरक पडणार आहे. आणि यासाठी आपले सर्व बाकीचे असोसिएशन सर्व आमच्यासोबत आहे आणि त्यांनी सर्वांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे.
या बैठकीमध्ये शहरातील विविध व्यापारी आणि औद्योगिक संघटनांचं 30पेक्षा अधिक प्रतिनिधी उपस्थित होते. सर्वांनी एकमुखानं ठरावाला पाठिंबा देत देशहितासाठी या प्रकारच्या पुढाकाराची गरज असल्याचं यावेळेस सांगितलं. vedh newsसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.